नमस्कार मित्रांनो, आज आपण तुम्हाला हनुमानाच्या शेपटीचे रहस्य सांगणार आहोत. या कथेद्वारे माता पार्वती कैलास पर्वतावर तिच्या नित्य प्रार्थनेत व्यस्त असताना तिने रावणाला येताना पाहिले. पार्वती भगवान शंकरांना म्हणाली, प्रभू, तुमच्या या भक्ताला कैलासाला येण्यापासून थांबवा, नाहीतर एके दिवशी मी त्याला जाळून राख करेन. तो जेव्हा जेव्हा येईल तेव्हा मला खूप अस्वस्थ वाटते. मला हे अजिबात आवडत नाही. कृपया त्याला समजावून सांगा की त्याने कैलासात प्रवेश करू नये. शिवाला माहीत होते की पार्वतीने फक्त तिच्या वरदानाची प्रतिष्ठा राखण्यासाठी रावणाला काहीही सांगितले नाही. तो शांतपणे उठला आणि बाहेर आला आणि त्याने पाहिले की रावण नंदीला त्रास देत आहे. शिवाला पाहून त्याने हात जोडून नमस्कार केला. प्रशांत महादेव, ये दशानन, तू कसा आलास? महादेव म्हणाले, मी फक्त तुला भेटायला आलो आहे. महादेव शेवटी महादेव त्याला समजावून सांगू लागले, हे बघ रावण, पार्वतीला तू येथे येणे अजिबात आवडत नाही, म्हणून तू येथे येऊ नकोस. महादेव, तू काय म्हणतोस? तू स्वतः मला कधीही कैलास पर्वतावर येऊन तुला भेटण्याचा वरदान दिला आहेस आणि आता तू तुझे वरदान परत घेत आहेस. रावण, तसे नाही, पण पार्वती तुझ्या कृतीमुळे अस्वस्थ आहे. जर एके दिवशी तिने तुला शाप दिला तर मीही काहीही करू शकणार नाही. म्हणून तू येथे न येणे चांगले, अन्यथा तुझे वरदान खोटे ठरेल. महादेव रावण म्हणाला, आज मी तुला आणखीन वरदान देतो. जेव्हा जेव्हा तू माझी आठवण करशील तेव्हा मी स्वतः तुझ्याकडे येईन. पण आता कोणत्याही परिस्थितीत तू कैलास पर्वतावर येऊ नकोस. आता तू येथून निघून जा. पार्वती तुझ्यावर खूप रागावते. रावण निघून जातो. वेळ बदलते. हनुमान रावणाच्या सुवर्ण नगरीला लंकेला जाळून राख करतो आणि रावण त्याचे काहीही करू शकत नाही. तो अस्वस्थ होतो. विचार करतो की हनुमानाला इतकी शक्ती कुठून मिळाली?
त्रासलेला तो राजवाड्यातील शिवमंदिरात जातो आणि भगवान शिवाची प्रार्थना करू लागतो. त्याच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन भगवान शिव प्रगट होतात. रावण भारावून त्याच्या पाया पडतो. भोलेनाथ म्हणतो, मला सांगा दशानन, तू कसा आहेस? तू सर्वज्ञ आहेस. महादेव, तुला सर्व काही माहीत आहे. प्रभू, एका वानराने माझी लंका आणि माझा अभिमान नष्ट केला. त्याने त्यालाही जाळून टाकले. मला जाणून घ्यायचे आहे की हा वानर कोण आहे, ज्याचे नाव हनुमान आहे आणि प्रभू, त्याची शक्ती त्याहूनही शक्तिशाली होती. त्याने माझी लंका इतक्या सहजपणे कशी जाळली? मला सांगा, हा हनुमान कोण आहे? शिवजी रावणाचे हसत ऐकत राहतात आणि नंतर त्याला सांगतात की रावण, हा हनुमान दुसरा कोणी नसून माझा रुद्र अवतार आहे. जेव्हा विष्णूने ठरवले की तो पृथ्वीवर अवतार घेईल आणि माता लक्ष्मी देखील त्यांच्यासोबत अवतार घेईल, तेव्हा मी त्यांच्या लीलांचा साक्षीदार होण्याची इच्छा व्यक्त केली. आणि जेव्हा मी माझा हा निर्णय पार्वतीला सांगितला, तेव्हा ती बाजूला बसली आणि म्हणाली की मीही तुमच्यासोबत असेन. जर ते एकत्र अवतार घेतील तर मला त्यांच्या लीला पाहण्याची इच्छा होती. मी पार्वतीलाही सांगितले, तेव्हा ती बाजूला बसली आणि म्हणाली, मीही तुमच्यासोबत असेन. पण मला समजत नव्हते की तिला या लीलेत कसे भागीदार बनवायचे. मग सर्व देवतांनी मिळून मला असा सल्ला दिला, तू वानर बन आणि शक्तीचे रूप असलेली देवी पार्वती तुझ्या शक्तीच्या रूपात तुझ्यासोबत राहील, तरच तुम्ही दोघे एकत्र राहू शकाल. त्यानुसार मी हनुमानाच्या रूपात जन्म घेतला आणि भगवान रामाची सेवा करण्याचे व्रत घेतले आणि तुमच्या शक्तीच्या रूपातील शक्तीचे रूप असलेली देवी पार्वतीने त्या सेवेच्या परिणामी तुमची लंका जाळली.
आता ऐक रावण, तुझ्या मुक्तीची वेळ आली आहे, म्हणून श्रीरामाच्या हातून तुझे रक्षण होईल. पण माझा सल्ला असा आहे की युद्धासाठी स्वतःला सादर करणारा तू शेवटचा असावा, जेणेकरून तुझ्या संपूर्ण राक्षस कुटुंबाला भगवान श्रीरामाच्या हातून मोक्ष मिळेल आणि तू सर्वांचे रक्ष तू सर्वांचे रक्षण होईल. रावणाला संपूर्ण परिस्थितीची जाणीव आहे आणि त्यानुसार तो युद्धाची तयारी करतो आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला प्रथम भगवान रामाचा सामना करण्यासाठी पाठवतो आणि शेवटी तो स्वतः मोक्ष प्राप्त करतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.